घरच्या घरी गूळ बनवलेला आहे, हंड्रेड पर्सेंट शुद्ध आणि केमिकल विरहित गूळ आहे. तर नमस्कार मंडळी, चला तर पाहूया घरच्या घरी गूळ कसा बनवायचा ते. इथे मी पाच ग्लास उसाचा रस आणलेला आहे. यामध्ये बर्फ, लिंबू, अननस, पुदिना, अद्रक असं काहीही घातलेलं नसावं. शुद्ध रस आटवायला ठेवायचा आहे. पाच मिनिटांनी रसावरती मळीचा तवंग येतो, तो काढून टाकायचा आहे. हा रस तीस ते चाळीस मिनिटं आपण सतत ढवळत ढवळत आटवून घेणार आहोत. याला काकवी असं सुद्धा म्हणतात. आता तीस मिनिटं झालेली आहेत, रसावरती फेस येतो आहे. आता सतत ढवळत राहायचं आहे आपल्याला. आणखीन दहा ते पंधरा मिनिटं आपण याला ढवळत राहणार आहोत आणि याला असं घट्ट बनवून घ्यायचं आहे. याचा कलर सुद्धा चेंज होत आहे बघा, घट्ट झालेला आहे. गॅस बंद केलेला आहे. तीन ते चार मिनिटं पुन्हा ढवळून घेतलेलं आहे. पाण्यामध्ये हा रस टाकून पाहायचा, याची गोळी तयार झाली की समजायचं आहे की आपला आता पाक तयार झालेला आहे गूळ बनण्यासाठी. आता सिलिकॉन मोल्डला तूप लावून घ्यायचंय, त्यावरती रस घालायचा आहे. त्याचबरोबर एका वाटीमध्ये सुद्धा मी हे बनवत आहे, त्यामध्ये कापड घातलेला आहे आणि वरतून हा सगळा रस घालून घेतलेला आहे. पाक बघा आता घट्ट होतो आहे हळूहळू आणि दीड ते दोन तासांनी आपला गूळ तयार झालेला आहे. बघा किती मस्त गूळ तयार झालेला आहे. हा गूळ केमिकल विरहित आहे, बिलकुल यामध्ये कुठलंही केमिकल नाही, प्रिझर्वेटिव्ह नाही आहे. एकदम मस्त असा हा हंड्रेड पर्सेंट प्युअर गूळ घरच्या घरी तयार होतो. याची चव तर एकदम भारी लागते. तर नक्की असा गूळ बनवून पहा आणि तुम्हाला recipe आवडली असेल तर एक लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला तर मी भेटते आता तुम्हाला पुन्हा एखाद्या छानशा recipe.